काही दिवसांपूर्वी सफाई कामगारांचे तसेच गटार साफसफाई कामगारांच्या पगारवाढबाबत नगरपालिकेसमोर सर्वपक्षीय आंदोलन केले होते, ज्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे महेश सलवादी, उबाठा शिवसेनेचे संतोष चिकोडे, भाजपचे भीमराव कोमारे, राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नगरसेवक अरुण सय्यद, संतोष कांबळे मिटकरी यांच्यासह विविध प्रमुखांनी आंदोलन करत मुख्य अधिकारी यांना निवेदन दिले होते व काल अखेर या मागणीस यश आले व कामगारांची तात्पुरती पगारवाढ झाली आहे. याबाबत काल सर्व साफसफाई कामगारांनी सर्व आंदोलनकर्त्यांचे आभार मानले.
चला, आता चर्चा जास्त नको, आभार माना.
आज सगळ्यात महत्वाचं म्हणजे मी हरुणबाईंचा आभार मानतो, कारण की शुगर बीपीचे पेशंट थांबले, तरी आमचे ज्येष्ठ नेते असल्यात आल्यात त्यांनी, त्याबद्दल मी त्यांचा पहिला आभार मानतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला विनोद बिलावर विनोदाला वाईट वाटलं असणार की आम्ही प्रेशर केलंय किंवा आम्ही हे केलंय, पण त्यांनी आमच्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबात येऊन आज कॉन्ट्रॅक्टर झाल्यात. त्यांना त्यांचं कुठं आम्हाला त्यांना गळचेपी करायची नव्हती. वास्तविक त्यांनी थोडंफार पुढं मागं करून आज जो कामगारांना न्याय देण्याचं काम केलं. आमचं म्हणणं काय होतं की ही 13 वर्ष विनोदा तुमच्याकडे काम करतात, तुमचं कष्ट तर नक्कीच आहे, तुम्ही एवढं म्हणजे प्रगती करण्यासाठी, पण ह्यांचाही थोडा खारीचा वाटा तुमच्या योगदानात आहे. त्यामुळे ऐका की आता नाही, आम्हाला नगरपालिकेची प्रोसिजर आम्हाला माहित आहे, ते आता ह्यांना प्रत्येकाला माहित असू शकत नाही, कारण की कोण काय करू शकते माहित आहे.
सब कॉन्ट्रॅक्ट लई होती हो, तुम्हाला नावं सांगू शकत नाही. दुकान होतं काय?
कारण की आता परवा दिवशी आम्ही आंदोलन म्हणजे जेव्हा केलं, दिगंबर विटेकर असेल, भीमराव कुमारे असेल, संतोष दामसा असेल किंवा संतोष चिकोडे असेल, या सर्वांनी नगरपालिकेत जो आंदोलन केला, हे आंदोलन वास्तविक तुम्हाला सांगू काय, तुम्ही जागृत होऊन कामगारांनी हे आधीच पहिला केलं पाहिजे होतं, 5 वर्षापूर्वी. तुम्ही काय केलं माहिती आहे, अन्याय एवढं एवढं सहन केला की नाही, त्याचा आज हे फुटला त्याला वाचा फुटला. पण जे झालं देर आहे, पण दुरुस्त आहे म्हणायचं. ह्यातनं आता किमान वेतन आयोग प्रमाण म्हणजे तुम्ही कागदावर गेला, परवा दिवशी आंदोलन केलं. आता आपली लढाई इथं संपली नाही ना, तर 40 रुपये झाले म्हणून आम्ही जाऊन घरात झोपलो नाही चालणार. तुम्ही महिना झाला तर मला संतोष झाला, भीमराव कोमारेला, संतोष कांबळे असेल, दिगंबर विटेकरी, हरुणबाई, संतोष चिकोडे यांच्या मुंडक्यावर येऊन तुम्ही दररोज बसायला पाहिजे. ते आंदोलन तिथं करा झालं. आता तुम्ही येऊन मोठं बोललेला तिथं तुमच्यासाठी आम्ही थांबलो म्हणून सांगितलं, आता येऊन तिथं लढाई पाहिजे म्हणून तुम्ही सांगणं तुमचं कर्तव्य आहे. नाहीतर आम्ही आमच्या कामात असणार किंवा तेव्हा नंतर लढाई ती संपली असं नाही, ती खरी लढाई आहे. कारण की तुमच्या आयुष्याची तिथं मेन ठरणार आहे, तिथं पाया ठरणार आहे.
कायमचं
त्यामुळे ती लढाई महत्व आहे. आणि तुम्ही कामगारांनी आमच्यासारख्यांनी नेतृत्व केलं, ते आमच्या शब्दाला थोडंफार तुम्ही.